नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mavle as a parenting coach. आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या पाल्याचा आपण मोबाईल आणि टीव्हीचा स्क्रीन टाईम कसा कमी करू शकतो. बघा पालकांनो, आपण लगेच तर त्यांना नाही सांगू शकत मोबाईल टीव्ही बंद करा, कारण ऑलरेडी ते हॅबिच्युअल आहेत, राईट? आपल्याकडे काही जादूची छडी नाही आहे, फिरवली म्हणजे झालं, ओरडलं म्हणजे झालं आणि त्यांनी बंद केलं नाही. आपल्याला आधी ऑब्झर्व करावं लागेल आपले मुलं किती वेळ टीव्ही बघतात, किती वेळ मोबाईल बघतात. समजा ते 1 तास बघतात, अर्धा तास बघतात, सो आपण 5-5 मिनिटांनी तो कमी करू शकतो. आणि त्याचबरोबर त्यांना त्याचे ॲडव्हान्टेजेस डिसॲडव्हान्टेजेस पण सांगू शकतो. काय होतं मोबाईल बघितल्यावर, काय होतं टीव्ही बघितल्यावर, तुम्हाला झोप येत नाही, तुम्हाला डिप्रेशन वाटतं, तुमचे बिहेवियर चेंज होते, चिडचिड होते, बरेच कारणं आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या मुलांनी जास्त वेळ मोबाईल बघितल्यामुळे होतात. सो आपण हे मुलांना समजून सांगूयात की एक्झॅक्टली होतं काय, आणि जेव्हा हे त्यांना हळूहळू कळेल तर डेफिनेटली ते तो स्क्रीन टाईम जो आहे तो कमी करतील. आणि त्यांना एक लिमिटेशन ठेवूयात की आठवड्यातून एकदा म्हणजे एकदाच बघायचं आहे टीव्ही. आपण बिझी आहोत म्हणून घे रे बाळा, बघ रे मोबाईल, बघ रे टीव्ही, नाही. तुम्ही एकदाच त्यांना डिसाईड करून द्या, एकदा ठरवून द्या की सॅटर्डे किंवा संडे यावेळेला तू एवढाच वेळ मोबाईल किंवा टीव्ही बघणार आहे. आणि तुम्ही जे काही 5-5 मिनटं त्यांचे कमी करणार आहात, ती मुलं ते 5 मिनटं किंवा 10 मिनटं ते कुठे युटिलाइज करतील, तर ती त्यांची आवडती ॲक्टिव्हिटी आहे का, त्यांना तिथून मज्जा येते का, याचा पण विचार करा. सो त्यांना समजून सांगा, हे 5 मिनटं तू इकडे जर कमी करतो, मी तुला 5 मिनिट जास्त खेळायला सोडेल, हे 5 मिनटं तू कलरिंग कर. सो बऱ्याच गोष्टी आहेत, फक्त त्यांना तुम्हाला समजून सांगायचं आहे, जेणेकरून त्यांना ते अंडरस्टँड होईल, त्यांना त्यांच्यापर्यंत ते पोचेल. जर आपण चिडचिड करून ओरडून तो मोबाईल टीव्ही बंद केला तर ते त्यांना नाही कळणार, कारण तेवढे ते मोठे नाही झालेत की त्यांना ते लक्षात येईल. सो चला आपल्या पाल्याला समजून घेऊ आणि स्टेप बाय स्टेप त्याचा मोबाईल टीव्ही टाईम कमी करू आणि मग बघू काय मिरॅकल्स म्हणजेच काय चेंजेस होत आहेत आणि तुम्हाला काय छान रिझल्ट्स मिळतात. आणि विसरू नका माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला, जेणेकरून तुमच्यापर्यंत सगळ्या माझ्या पॅरेंटिंग टिप्स लवकरात लवकर पोचतील. आणि माझा सिक्रेट मंत्र रोज फॉलो करा, तो म्हणजे पाल्याला आपल्या घट्ट मिठी मारा रोज 2 वेळा, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना. आणि सांगा, बाळा माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू मला खूप आवडतो आणि माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे. धन्यवाद.